मी कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघटना जिल्हाध्यक्ष ज्योतराम गोडके वडणकी गेले चार तारखेला गोकुळचे चर्मन मुसरीफ साहेब यांना कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघटनेच्या माध्यमातून की निवेदन दिलं होतं की जेणेकरून शेनी पंचवीस चाळीस टक्के तुम्ही जे डिव्हिजन जे कट केले त्यातले वीस टक्के तुम्ही कट करा आणि पंचवीस टक्के परत तुम्ही दूधसंस्थेच्या खात्यावरती वर्धक करा त्याचा कुठल्याही प्रकारचा त्यांनी न विचार केलेला आहे पशुपालन उत्तम व्यवसाय अडचणीत असताना वारंवार गायीच्या दुधामध्ये कपात केली जाते चार रुपये कपात केली तीन रुपये कपात केली आणि ही कपात दूध उत्पादकांना न परवडण्यासारखी आहे याचा विचार करून शनी त्यांनी हे पंचेचाळीस टक्के डिबिचर कट करायला नको होतं एकतर शेतकरी लंपी कोरोना यासारखा लाल खोराक या आजारावर सामोरं जात असल्यापैकी पशुपालन उत्तम व्यवसाय पूर्ण अडचणत आहे आणि गायीच्या दुधाला कुठल्याही प्रकारचा दर नाही आहे अनेक वेळा निवेदन दिले अनेक वेळा मोर्चे काढलेत अनेक वेळा उपोषण केले पण त्याला त्यांनी कुठल्या प्रकारची दाद दिलेली नाही म्हणण्याचा उद्देश एकच असा आहे की जेणेकरून शनी हा विचार करत असताना तिने जनरल सभेमध्ये दूध उत्पादकांना विचारून शेनी डिपिजंट कट करायला होतं संस्थांचं डिपेज जे कट केलं आहे ते जिल्ह्यातल्या सर्वच संस्थांना दूध उत्पादकांना रिबीड मनशन दिवाळीच्या वेळेस दिले जाते आहे त्यामध्ये शंभर टक्के त्यांच्यावर अन्याय होणार आहे आणि संस्था दुध उत्पादकांना ते डिवेडन आहे ते कमी प्रमाणात देणार आहे ते जर पंचेचाळीस टक्के जर त्यांच्याकडे त्यांनी जर ठेवून घेतलं नसतं तर दुध संस्थेना दूध उत्पादकांना ते रिबीट देण्यास सोयीस्कर पडलं असतं तर त्यांनी असं न करता पंचेचाळीस टक्के डिबेड जर त्यांच्याकडे ठेवून घेतलं आहे ते शंभर टक्के परत मी म्हणतोय आता वीस टक्के पण नाहीच नाही शंभर टक्के त्यांनी जिल्ह्यातल्या संस्थेवर वर्ग करावे असं जर नाही केलं शुक्रवारी मी गोकुल दूध संघाच्या दारात उपोषणाला बसणार आहे जर त्यांनी मार्ग काढला शनिवारपासून गोकुळला माझ्या जिल्ह्यात ते दुध उत्पादक एक दुधाचा थेंब सुद्धा घालणार नाही दूध उत्पादकांना जो फरक दिला आहे आता प्रत्येक दूध उत्पादक प्रत्येक संस्थेतल्या संचालक मंडळाकडे जाणार आणि दूध संघानं जो फरक काढला आहे तो संपूर्ण द्या म्हणणार दूध संस्थांना असा फरक आहे की तो काढलेला फरक डिबेंचर्स रुपी जरी कपात केला असला तर दूध उत्पादक हे ते मान्य करायला तयार नसतात दूध उत्पादकाला तो द्यावा लागतो त्यामुळं संस्थेवर हा आर्थिक बोजा पडू शकतो डिबेंचर रक्कम सकटसुद्धा एक एक वेळा संस्थेचे काही उत्पादक सभासद असतात ते म्हणतात की कट केलेली रक्कमसुद्धा आम्हाला द्यावे काही संस्था कपात करून घेतात काही संस्था आता काही संस्था पंचवी साली पंचवीस पैसे कपात झाले असते काही संस्था ते पंचवीस पैसे घालून ऑलरेडी देतात पण आता हे एवढी कपात झालेली रक्कम संस्थेने घालायची कुठून यामुळं काही संस्थेची आर्थिक नाड्या पूर्णपणे आर्थिक अडचणीत येणार आहेत ह्या संस्था आणि काही संस्थेचं डिबेंचर्स इतकं संस्थेकडं असतं तरी पण आता आता रुईसंस्थेचा जर विचार केला आमच्या तर पाच लाख पंचावन्न हजार आमचे डिबेंचर्स रुपये रक्कम गुकुळकडं आहे ती किमान वीस वर्षातली आहे पण चालू आहे एकाच आर्थिक वर्षात आमच्या संस्थेची रक्कम दोन लाख एकवीस हजार इतकी मोठी रक्कम कपात झालेली आहे पंचवीस वीस वर्षात पाच लाख पाच लाख पंचावन्न हजार आणि एकाच वर्षात कपात झालेली रक्कम आमची दोन लाख एकवीस हजार इतकी कपात झालेली आहे आता त्या तुलनेनं विचार केला तर गतसाली आमचे डिबेंचर्स म्हैशीला कट झालं होतं सत्तावीस पैसे चालू साली कट झालेलं आहे एक रुपये चौतीस पैसे म्हणजे जवळजवळ एक रुपये पाच पैसे पर लिटर दुधाला यांनी एक्स्ट्रा कपात केलेले आहेत मग जर हा रक्कम जर उत्पादकांना जर आपण वाटायची म्हटली तर संस्था आर्थिक डब घ्यायला येतील त्यामुळं प्रत्येक उत्पादकाला द्यायचं झाले त्यामुळं संचालक मंडळांना उत्पादकांच्या रोषा समोर जाव्या लागेल त्यामुळे आम्ही सर्व संस्था मिळून ही रक्कम परत मिळवण्यासाठी प्रयत्न करत आहोत जेणेकरून ही उत्पादकांना पोहोचली पाहिजेत संघाचे गोडबोले साहेब तर म्हणतात की प्रत्येक गोष्ट उत्पादकाला देतात पण इतकी रक्कम कपात करून घेऊन तुम्ही उत्पादकाला काय देतात काही वेळा म्हणतात की दरवाढ दिली दरवाढ उत्पा विक्री दुधातून चौदा रुपये घेतल्यात आणि दरवाढ बारा रुपये दिली तर म्हणजे दोन रुपये हेनीच गोकुल दुसंघ नाप्यात राहिलेला आहे उत्पादकांना यांना काही दिलेलं नाही फक्त दूध संघाची उलाढाल वाढलेली आहे दूध संकलन वाढलेलं आहे असा जो दावा गोकुळ दूध संघानं संघाकडून केला जातोय काढतच दिसत नाही नमस्कार मी भिवाजी दत्तात्रय चौगले हनुमान दूध संस्थान नांदगावचे चेअरमन तर आज या ठिकाणी आपल्याला विनंतीपूर्वक सांगू इच्छितो की गोकुळ संघानं की आपल्या आर्थिक वर्षामध्ये पुरवठा केलेल्या दूध उत्पादकानं दुधापोटी दूध दर वाढपत्रक मनुष्यांना काय म्हणतात जाहीर डिक्लेरेशन केलेलं असतं आणि जाहीर डिक्लेरेशन करताना त्यांनी प्रति लिटर की म्हशीच्या दुधाला दोन रुपये पंचेचाळीस पैसे आणि गाईच्या दुधाला एक रुपये पंचेचाळीस पैसे असं डिक्लेरेशन केलेलं आहे आता दूध दर फरक असा असताना वाटप केल्यानंतर त्यांनी मागच्या दारानं त्यातील पंच्याहत्तर टक्के की डिव्हेंचर रूपामध्ये त्यांनी कपात केली आता मध्ये उत्पादकाला माझी माहिती नाही डिव्हेंचर म्हणजे साधा कर्ज रोखा कर्ज रोखा ज्या उत्पादकानं कर्ज काढलेलं आहे ज्यांच्याकडं घेतले दूध उत्पादक त्या उत्पादकाचं कर्ज त्याच्या नावावर जमा खर्च केला नाही तर ते पैसे डिव्हेंचर म्हणून संस्थेच्या नावावर जमा करून डिव्हेंचर काय माहिती आहे जमा केले आता दूध उत्पादक मोठा दूध उत्पादक आपल्या जनावरांच्या गोटामध्ये कायम राबत रात्रंदिवस राबत असतो दूध मोठ्या प्रमाणात उत्पादन करतो आणि उत्पादन केलेलं दूध संघाला पाठवतो आणि दुधाचा रात्रंदिवस म्हणजे या आर्थिक खर्चात काय न परवडता तरीसुद्धा दूध पुरवठा करून जास्तीत जास्त संघाला पुरवठा करत असताना त्या दुधातील दूध दरवाढ फरक म्हणजे त्या मिळणारा त्याचा हक्कदार पैसे असताना त्यातनं डिबेंचर कापून घेऊन ते दुसऱ्याच्या नाव देतात त्यामुळे नाराज आहे आणि त्यामुळे आज दूध उत्पादक वळलाय बाहेर याला कारणही आहे कारण का तुम्ही काय का कट करत असताना आमच्या दुधाच्या आमच्या हक्काचे आमच्या श्रमाचे पैसे आहेत आणि ते श्रमाचे आमच्या आम्हाला मिळाले पाहिजेत हा पन्दाशा, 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 त्यांचा हक्क आहे आणि तो योग्यच आहे पण अशा पण अशा अशा अवस्थेमध्ये त्यांच्याकडे काय केलं दुर्लक्ष केलं जातंय आणि चाचकपटी कोणतेही परिपत्रक न काढता कोणतीही सभासदाला माहिती न देता ते दिव्यांच्या रूपानं कपात करून त्यांची अन्याय फसवणूक आणि आर्थिक पळवणूक केली जाते ही रोखली जायला पाहिजे आणि त्याचा न्याय सध्या भूमिकेकडे त्याला ते, ते मिळालं पाहिजे यासाठी हा आमचा सार्वजनिक संस्था आणि संस्था दूध उत्पादक प्रतिनिधी या, या नात्यानं हा आता आपल्याला आयोजित केल्याला मिळाला